तर मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यावर आधारित हा सिनेमा पाहिला तर बऱ्याच काळापासून रिलीज होण्यासाठी रखडलेला होता, पण आता अखेर या सिनेमाच्या प्रदर्शनाचा मार्ग हा मोकळा झालेला आहे आणि हा चित्रपट आपल्याला काही दिवसातच पाहायला सुद्धा मिळणार आहे. तर मग अशात आता हा चित्रपट आपल्याला केव्हा पाहायला मिळणार आहे आणि या चित्रपटात कोणकोणते कलाकार दिसणार आहे, तर याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा. तर आपल्या स्वराज्याच्या रक्षणासाठी चंदनपरी देह झिजवणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे रणांगणावरचे अस्सल शेर होते, ज्यास कवेत घेताना खुद्द मृत्यूसुद्धा ओशाळला. तर स्वराज्याची धुरा खंबीरपणे आपल्या हातात घेऊन प्रचंड पराक्रम गाजवणारे छत्रपती संभाजी महाराज म्हणजे एक अद्भुत व्यक्तिमत्वच. तर मग आता आपण या चित्रपटाबद्दल बोललोत तर या चित्रपटाचं नाव आहे छत्रपती संभाजी. खरं तर धैर्याने आणि असामान्य शौर्याने लढा देणाऱ्या या महान योद्ध्याचा इतिहास मराठी रुपेरी पडद्यावर उलगडणार आहे, ज्यामध्ये राकेश सुबेसिंग दुलगज निर्मित आणि दिग्दर्शित छत्रपती संभाजी हा चित्रपट येत्या 26 जानेवारी 2024ला आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हा आपल्याला 26 तारखेला पाहायला मिळणार आहे. तर छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळी म्हणजेच बलिदान भूमी वढू बुद्रुक पुणे येथे या चित्रपटाचे पोस्टरचं अनावरण हे करण्यात आलेलं. तर परफेक्ट प्लस एंटरटेनमेंट आणि एजे मीडिया कॉर्प प्रस्तुत छत्रपती संभाजी हा चित्रपट मराठी, हिंदी, तमिळ, तेलुगू आणि इंग्रजीमध्ये एकूण पॅन इंडिया एकाच वेळी रिलीज होणार आहे. तर छत्रपती संभाजी महाराजांनी पाहिले तर सलग 9 वर्षे मुघल, आदिलशाह, सिद्दी, पोर्तुगीज, इंग्रज आणि इतर अंतर्गत शत्रूंशी लढा देत आपल्या स्वराज्याला टिकवलेलं आणि वाढवलेलं. तर दुर्दम्य इच्छाशक्ती आणि अजोड पराक्रमाच्या जोरावर छत्रपती शिवाजी महाराजांनंतर छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावर या साम्राज्याचा विस्तार केला. तर हिंदवी स्वराज्य निर्माण करणं हे सहज शक्य नव्हतं, पण त्याहूनही कठीण होतं ते निर्माण केलेलं स्वराज्य टिकवणं आणि वाढवणं, जे की छत्रपती संभाजी महाराजांनी हे आव्हान स्वीकारलं आणि समक्षपणे पेललं सुद्धा. तर अद्वितीय राजकारण, आक्रमक रणनीती आणि रणकौशल्याच्या जोरावर आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी निर्माण केलेला हाच प्रेरणादायी इतिहास छत्रपती संभाजी या चित्रपटातून आपल्या तरुण पिढीला पाहता येणार आहे. तर आता मग छत्रपती संभाजी महाराज यांच्या चित्रपटात कलाकार कोण आहेत जे आपल्याला मुख्य भूमिकेत पाहायला मिळतील याबद्दल बोललोत तर यामध्ये प्रमोद पवार, शशांक उदापूरकर, रजित कपूर, दिलीप ताहिल, मृणाल कुलकर्णी, मोहन जोशी, भरत दाभोळकर, लोकेश गुप्ते, बाळ धुरी, दीपक शिर्के, अमित देशमुख, आनंद अभ्यंकर, समीर, मोहिनी पोद्दार, प्रिया गमरे, आदी कलाकार छत्रपती संभाजी या चित्रपटात मुख्य भूमिकेत पाहायला मिळणार आहे. तर मग अशात बऱ्याच प्रतीक्षेनंतरून छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यावर असा चित्रपट आपल्या सर्व प्रेक्षक वर्गाला पाहायला मिळणार आहे. तर मग अशात या चित्रपटासाठी तुम्ही किती उत्साहित आहात ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.